बुलढाणा शहरात भारतीय सैन्यांच्या सन्मानार्थ आणि नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने भव्य तिरंगा मोटारसायकल रॅली काढण्यात आली. आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली भारत माता की जयच्या गजरात निघाली. बुलढाण्यात रविवारी 11 मे रोजी देशभक्तीचा अभूतपूर्व जल्लोष पाहायला मिळाला. छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने तसेच बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्याच्या मनोबल वृद्धीसाठी आणि देशवासियांमध्ये राष्ट्रप्रेम जागवण्यासाठी भव्य तिरंगा मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. भारत माता की जय, वंदे मातरम अशा देशप्रेम जागवणाऱ्या घोषणांनी शहरातील रस्ते दणाणून गेले. या रॅलीमध्ये बुलढाण्यातील माजी सैनिक, EPS पेन्शनधारक, शिवसेना, युवासेना पदाधिकारी, शिवप्रेमी नागरिक आणि राष्ट्रभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीमध्ये शिस्तबद्ध सजावट, तिरंगे झेंडे आणि देशभक्तीपर गाणी यामुळे संपूर्ण वातावरण राष्ट्रप्रेमाने भारावून गेले. शहरातील मुख्य मार्गांवरून ही रॅली काढण्यात आली, ज्यामुळे नागरिकांनी रस्त्यांवर उभे राहून जल्लोषात सहभाग नोंदवला. नागरिकांनी मोबाईलमध्ये फोटो, व्हिडिओ घेत रॅलीचे क्षण कैद केले. यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी आपल्या भाषणात भारतीय सैन्याच्या योगदानाचे कौतुक करत युवकांनी देशसेवेची प्रेरणा घ्यावी असे आवाहन केले. ही रॅली फक्त एक मिरवणूक नव्हे, तर राष्ट्रभक्तीचा जागर होती. बुलढाण्याच्या इतिहासात लक्षणीय ठरणारी.